नमस्कार, सहज ज्योतिष या कार्यक्रमात आपले स्वागत आहे. ज्योतिषशास्त्रात शुक्राचे महत्त्व वैवाहिक सुख, विलासी, कीर्ती, कला, सौंदर्य, प्रणय याचे कारकत्व शुक्राकडे आहे. शुक्र वृषभ व तूळ राशीचा स्वामी आहे. प्रभावी शुक्र माणसाच्या आयुष्यात सुखाची वाढ करतो. 8 मे 2024 रोजी मेष राशीत शुक्राचा अस्त झाला होता. 12 जूनला शुक्राने मिथुन राशीत प्रवेश केला. 25 जून 2024 रोजी मंगळवारी मिथुन राशीत शुक्राचा उदय होईल. यामुळे काही राशींना विशेष लाभ मिळेल. शुक्राच्या कृपेने वृषभ राशीच्या लोकांना चांगला फायदा होईल. उद्योग व्यवसायात नफा, वडिलोपार्जित संपत्तीपासून लाभ, विद्यार्थ्यांना यश मिळेल. सुखसुविधेत वाढ होईल. कन्या. कन्या राशीच्या दशमात शुक्राचा उदय लाभदायक असेल. आर्थिक यश मिळेल. मालमत्ता खरेदी विक्रीत चांगला नफा होईल. परदेशातील संबंधित लोकांकडून चांगल्या संधी चालून येतील. तूळ. उद्योग व्यवसायात लाभ होईल. नोकरीत विशेष लाभ होईल. गुंतवणुकीत नफा मिळेल. करिअरमध्ये सकारात्मक दिसून येतील. बऱ्याच दिवसांनी सुखप्राप्ती मिळेल. वृश्चिक व मकर राशींनी पैशाचे व्यवहार विचारपूर्वक करावेत. गंडा बसण्याची शक्यता आहे. अशा प्रकारे वृषभ, कन्या व तूळ राशीला विशेष लाभ होईल. चॅनल सबस्क्राईब, शेअर व लाईक करा ही विनंती. पुन्हा भेटू पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.